हाय, नमस्कार नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. हे बघा, हे आपलं घर आहे. पाठीमागनं दाखवते, दाखवलं नाही बरेच दिवस झालं. हे त्या नमू दिदीचं घर आहे. मी तर एवढ्या सकाळी सकाळी कुठं चालली तुम्हाला सांगायला लागले. नावं काय ठेवू नका, कारण कसं असतं, जबाबदारी असल्यावर ती तर पार पाडावंच लागते या. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना सांगते, नावं ठेवू नका. मी निघाली कुठं हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज घातली पांढरी साडी, पांढरा झंपर घेतला, स्टॉल स्टॉल घेतला आणि हो का चापतच अडकला, सारे केस इसकाटले. रेल्वेनं जायचं होतं पण नाही गेलो. सन्या कावी छकुली गेले ते पुढं, त्यांना तर स्टँड गाठलं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. दुकानात आपल्याला घ्यायच्या तर पैसे. आलो बाई दुकानात, कपड्याचं दुकान.
ए बा
भाभी दोनशे रुपये देते फोन पे, फोन पेला म्हणजे तुमच्या ह्याला मला कॅश द्या दोनशे रुपये.
बा कॅशच नाहीत, सकाळ धंदाच नाही बाई, असं तर दिला.
आता कसं आहे, नकटीच्या लग्नाला सतरा एक ना
सतराशे साठ.
शंभर तर आहेत का नाहीत?
दूधवाला आलता, दूध घेतलं आता.
बरं आता आम्ही चाललो निघून इथं भाळवणी सोडून, आणि आताशी दूध आणलं आणि सकाळी आलतो तवा.
आता आलं दूध एवढ्यात.
शंभर तर द्या रिक्षाला द्यायच्या तर नाहीच.
नाही,
आता आता रिक्षावाले गेले पंचायत झाले, लेकरं गेले स्टँडवर. मग किती आहे तर बघा, पन्नास साठ सत्तर किती बी असू द्या, रिक्षा पुरतं.
कुठं जायचंय?
दवाखान्यात चालली आहे
जीवरला.
कुर्डवाडीला.
आणि तेवढ्याने काय व्हायचंय?
फोन पे वर आहे तर पैसे, पण रिक्षाला द्यायला.
पण रिक्षाने कुठं जाणार? जीवरला का
टेंभुर्णीला
पन्नास रुपयाने काय व्हायचं? तिघ जण चौघ जण म्हणल्यावर
करते ऍडजस्ट काय तर.
पन्नास रुपये असतात.
ऐंशी आहे का बघा, ऐंशी
ऐंशी नाही, फक्त पन्नास रुपये असत्या ना.
तर तिथं कोण नाही बे.
ऐ गो,
तर चला भाभी आता आपल्याला पन्नास रुपये देणार आहे. अजून आपण बघू कोणाकडून तर तीनशे रुपये भेटतात का, कारण छकुलीचं आणि माझं तिकीट घेतात, कावीचं आणि सण्याचं तर काय घेत नाहीत.
काय ते शंभर. हा.
Thank you so much. तर सकाळ सकाळ मला वाटलं नाहीचा पाडा लागतोय का, पण भेटलं, भाभीनं दिलं शंभर रुपये. आता त्यांना मी फोन.